नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पंचांगातील साडेतीन मुहूर्तांपैकी एक तिथी म्हणजे अक्षय तृतीया. हा हिंदूंसाठी खूप पवित्र दिवस आहे. अक्षय तृतीया हिंदू दिनदर्शिकेतील वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरी केली जाते. शुक्ल पक्ष म्हणजे अमावस्येनंतरचे पंधरा दिवस, ज्यामध्ये चंद्र उगवतो. अक्षय तृतीया फक्त शुक्ल पक्षात येते. याला अखाती तीज असेही म्हणतात. अक्षय तृतीयेचा अर्थ अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तारीख आहे ज्या दिवशी सौभाग्य आणि शुभ फळे कधीही कमी होत नाही. या दिवशी केलेले काम माणसाच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ परिणाम प्रदान करते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी व्यक्ती जे काही पुण्यकर्म आणि दान करते त्याला भरपूर शुभ फळे मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही. हा दिवस स्वयंपाकघर आणि अन्नाची देवी आई अन्नपूर्णा यांचा वाढदिवस देखील मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते आणि भांडार भरलेले राहावे यासाठी देवीचे आशीर्वाद मागितले जातात. अन्नपूर्णाची पूजा केल्याने स्वयंपाकघर आणि जेवणाची चव वाढते. अक्षय तृतीयेच्या दिवशीच महर्षी वेदव्यास यांनी महाभारत लिहायला सुरुवात केली. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिराला अक्षय पत्र मिळाले. या अक्षय पात्राची खासियत अशी होती की त्यातील जेवण कधीच संपत नव्हते. याद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्न देऊन मदत करत असे. अक्षय तृतीया मुहूर्त म्हणजे काय की त्या दिवशी आपल्याला वेगळी अशी शुभ वेळेस काढण्याची गरज पडत नाही. संपूर्ण दिवस शुभ असतो आणि त्यामुळे आपल्याला जर काही खरेदी करायची असेल किंवा काही शुभ कार्य करायचं असेल, लग्न कार्य करायचं असेल तर ते आपण या दिवशी कोणत्याही वेळेत करू शकतो. आणि अक्षय तृतीया हा सुद्धा साडेतीन मुहूर्तामधला संपूर्ण एक असा मुहूर्त आहे. अक्षय तृतीयाचा दिवस संपत्तीची देवी माता लक्ष्मीचा दिवस आहे. हे अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि या दिवशी आपण जर काही वस्तू खरेदी केल्या किंवा मग काही गोष्टींमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट केली तर ती जी काही वस्तू असेल किंवा ती काही गोष्ट असेल ती कधीच आपल्याकडून संपत नाही किंवा तिचा क्षय होत नाही, ती अक्षय पटीने वाढत राहते. किंवा जे वस्तू आपण अगदी थोड्या प्रमाणात का होईना अक्षय तृतीयाच्या दिवशी खरेदी केली तर तिच्यामध्ये एक एक दिवस तिला तिने वाढ होत जाते. त्याचबरोबर दान करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे.
या गोष्टी आपण या दिवशी केल्या तर आपल्याला त्याचा उत्तम फळ सुद्धा मिळत असतो. असा अक्षय तृतीयेचा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सौभाग्य वाढवण्याचं काम करतो. तिला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यंदा ती बुधवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. तसेच हा दिवस लग्न, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा कोणत्याही नवीन कामासाठी अत्यंत लाभदायी असा मानला जातो. पारंपरिकरित्या या दिवशी खूपच शुभ म्हणून ओळखला जातो. या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करण्याची प्रथा आहे, परंतु जर तुम्हाला ते परवडत नसेल तर काळजी करू नका. तुम्ही ज्योतिषशास्त्रानुसार पुढील काही वस्तू खरेदी केल्यास घरामध्ये सुख समृद्धी लाभू शकते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन त्या निमित्ताने देखील होऊ शकेल आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहावी असे प्रत्येक माणसाची इच्छा असते. तर बघूयात पहिली वस्तू कोणती आहे. एक, पहिली वस्तू आहे कापूस. जर तुमचे बजेट फारच कमी असेल आणि तुम्हाला महागड्या वस्तू परवडत नसतील तर या दिवशी कापूस जरूर खरेदी करा, शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयाला कापूस खरेदी केल्यामुळे जीवनामध्ये शांती मिळते आणि घरामध्ये संपत्ती वाढते. तर कापूस अत्यंत उपयोगी अशी वस्तू आहे आणि सोन्याहून मौल्यवान अशी वस्तू आपण अक्षय तृतीयाला अगदी खिशाला खिशाला परवडणारे म्हणून हे घेऊ शकतो. तर या कापसाचा उपयोग तुम्हाला वाती बनवण्यासाठी म्हणजे देवपूजेमध्ये तुम्ही या कापसाचा वापर नक्की करू शकता. तसेच पूजेमध्ये इतर काही साहित्य सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. पण कापसाला अनन्यसाधारण असे या दिवशी महत्त्व आहे. यानंतरची दुसरी वस्तू किंवा याला आपण पदार्थ म्हणू शकतो तर तो आहे मीठ. त्यातल्या त्यात आपल्याला या दिवशी सेंधव मीठ खरेदी करायचं आहे, जे उपवासाच्या पदार्थांमध्ये देखील वापरलं तरीही चालतं, रोजच्या जेवणात वापरलं तरीही चालतं. पण आपल्या पांढऱ्या मिठापेक्षाही दिसायला थोडंसं वेगळं मातकट किंवा गुलाबी रंगाचं असतं. तर अक्षय तृतीयेचा औचित्य साधून आपल्यापैकी प्रत्येकाने या दिवशी एक पिशवी अवश्य खरेदी करावी. सेंधव मीठ आहे ते समुद्रातून आपल्याला मिळतो. मिठाशिवाय जर आपले जेवण अळणी असेल तर त्याला काहीच अर्थ राहत नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही खरेदी केले जे काही मीठ आहे किंवा अगोदर तुम्ही खरेदी करून ठेवला असेल, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वात प्रथम तुम्ही एखाद्या मातीच्या भांड्यात म्हणा किंवा काचेच्या भांड्यामध्ये म्हणा ते थोडेसे मीठ ठेवा, त्याची पूजा करा आणि नंतर तुम्ही ते मीठ तुमच्या स्वयंपाकामध्ये वापरण्यासाठी ठेवू शकता. बरेच जण मिठाचा दिवा सुद्धा या दिवशी पूजेमध्ये लावतात, तर तुम्हाला तो लावायचा असेल तर तुम्ही तोही लावू शकता. मात्र ते मीठ तुम्हाला नंतर पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे आणि ते तुम्हाला वापरायचं नाही. एक प्रकारे दीपदान आपण या दिवशी त्या मिठाच्या दिव्याने करत असतो.
हे मीठ मात्र नैसर्गिकरित्या तयार केलेलं आहे. हे मीठ भू भूगर्भामध्ये मोठ्या खडकांमध्ये आढळते आणि त्यात अनेक पोषक असतात जे शरीरासाठी फायदेशीर असतात. सगळे मिठामध्ये कमी खारटपणा असतो, त्यामुळे ते रक्तदाब नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. तसेच डोळ्यांची सूज, डोकेदुखीच्या समस्या कमी करतो. पण मग त्याच्यावर शक्यतो खूप जास्त प्रक्रिया होत नसावी. उपवासाचे पदार्थ तयार करताना सुद्धा शक्यतो पांढरे मीठ न वापरता आपण सगळे मिठाचाच या मिठाचाच वापर करावा. मीठ खरेदी केल्यामुळे काय होतं, आपले संपत्तीमध्ये वाढ होते आणि धार्मिक मान्यता आहे मिठाचा संबंध भौतिक सुखाचा कारक म्हणून देखील ओळखला जाणार आहे. शुक्रग्रह आणि मानसिक शांती देणारा चंद्रग्रह यांच्याशी आहे. तर आपण अक्षय तृतीयाला घेतले या दिवशी फक्त पूजेमध्ये ठेवायचं आहे आणि त्याचा स्वयंपाकामध्ये, उपवासाच्या पदार्थांमध्ये वापर करायचा आहे. आपण दुसऱ्या दिवसापासून ते करू शकतो. तिसरी वस्तू आहे ती म्हणजे पाण्याचा माठ. बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी शुभमुहूर्तावर आपल्याला सोनं चांदी खरेदी करता आलं नाही तरी चालेल किंवा मौल्यवान एखादी वस्तू खरेदी करता नाही आली म्हणून काय झालं, आपण नाराज न होता या दिवशी सोन्याहून मौल्यवान असलेले मातीची एखादी मातीची एखादी वस्तू खरेदी करू शकतो. त्याच्यामध्ये मातीचा माठ असेल, भांडे असेल किंवा मातीचा दिवा असेल, जो तो जरी खरेदी केला तरी चालेल. आजकाल बऱ्याच बायकांना मातीच्या भांड्यांमध्ये स्वयंपाक करताना पाहतो आणि मातीच्या भांड्यातील स्वयंपाक आरोग्यदृष्ट्या चांगलाही आहे. तसेच चैत्र महिन्यापासून आषाढ महिन्यापर्यंतचे जे काही दिवस असतात तर ते कुंडदान करण्यासाठी अत्यंत विशेष मानले जातात. यामुळे भगवान श्री हरी विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहते. आपल्याला काही पितृदोष वगैरे असेल तर तो सुद्धा निघून जातो. तर तुम्ही पाण्याचा माठ एखाद्या सार्वजनिक ठिकाणी दान करू शकता. उन्हाचे दिवस असतात, बऱ्याच मुक्या जीवांना पाण्याची आवश्यकता असते. अन्नदानापेक्षा सुद्धा पाण्याचं दान अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर तुम्हाला हे अक्षय तृतीयेच्या निमित्ताने घेता आलं तर अवश्य घ्या. तसेच माता लक्ष्मीला मातीची भांडी किंवा शेणापासून बनवलेल्या काही गोष्टी आहेत, जसे की गौरी असेल तर ते सुद्धा अत्यंत तिला प्रिय आहेत. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्यालाही विशेष असं महत्त्व असल्यामुळे तिच्या आवडीच्या वस्तू आपण या दिवशी खरेदी केल्या तर अजिबात बिघडणार तर काहीच नाही. मातीच्या वस्तू या दिवशी घरात आणल्यामुळे आपली संपत्ती वाढते आणि पुण्य अक्षय स्वरूपामध्ये टिकून राहतं. संपूर्ण घरदार हे पुण्य कायमस्वरूपी आपल्या गाठीशी बांधून ठेवू शकतो. आपल्या कुटुंबामध्ये समृद्धी येते तर ती या मातीच्या भांड्यामुळे येते असं अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हटलं जातं. आणि अक्षय तृतीयेच्या निमित्ताने मातीच्या भांड्याची अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की या दिवशी पितरांच्या नावाने जो विधी होत असतो तर तो सुद्धा मातीच्या भांड्यातच होत असतो. तर बघा, आपल्या घरामध्ये समजा एखादा पुरुष व्यक्ती वारलेला असेल, त्याचे निधन झालेलं असेल, आपण त्याला देवघरांमध्ये किंवा फक्त पितरांचा काही कार्यक्रम असतो तेव्हा पूजत असतो. तर त्या पुरुष व्यक्तीच्या नावाने मातीचा करा पूजण्याची पद्धत आहे. मातीचा करा म्हणजे मातीच्या तांब्या आपण या दिवशी खरेदी करायचा असतो, त्यामध्ये पाणी भरून त्या मातीच्या तांब्यावर आपण चंदनाची किंवा अष्टगंधाचे पाच बोटे लावून त्याची पूजा करायची असते. समजा आपल्या घरातील एखादी सवाष्णी स्त्री गेलेली असेल किंवा एखादी स्त्री सवाष्णी वारलेली असेल तर मग तिच्या नावाने मातीची कळशी म्हणजे एक मोठ्या आकाराचे मातीची कळशी असते आणि तिच्यामध्ये पाणी भरून ती पूजण्याची पद्धत आहे. उदाहरणार्थ आपल्या घरामध्ये आजी आजोबा दोघेही वारलेले आहेत तर आजोबांच्या नावाने आपण मातीचा करा पूजायचा आहे आणि मातीचा करा पूजायचा आहे आणि आजीच्या नावाने मातीची कळशी पूजायची आहे. आता यानंतरची चौथी वस्तू म्हणजे पिवळी मोहरी. बघा, आपण फोडणीमध्ये वापरतो ती काळपट लालसर रंगाची किंवा काळी मोहरी असते. मात्र आता या मोहरीतच अजून एक दुसरा प्रकार म्हणजे पिवळी मोहरी, जी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करायची आहे आणि ते आपल्या या मुहूर्तावरती घरी आणायचं आहे. आपण अक्षय तृतीयाला खरेदी केली तरीही चालेल आणि या मोहरीचा वापर स्वयंपाकामध्ये कमी आणि विशिष्ट उपायासाठी जास्त होतो. त्यातल्या त्यात ज्योतिषशास्त्रा शास्त्रांशी संबंधित काही उपाय असतील, वास्तू संबंधित काही उपाय असतील तर त्यामध्ये बऱ्याच वेळी पिवळी मोहरी वापरण्याचा सल्ला दिला जातो. एखाद्या बाळाला जर नजर लागली आणि ते सारखं किरकिर करतंय तर त्याची दृष्ट काढण्यासाठी म्हणून सुद्धा आपल्याला या पिवळ्या मोहरीचा वापर करता येतो. किंवा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची इडापिडा किंवा नकारात्मक ऊर्जा येऊ नये असे वाटत असेल तर एखाद्या काचेच्या वाटीमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये आपण थोडीशी पिवळी मोहरी आणि त्याच्यामध्ये मोठे खडे मीठ मिसळून ठेवले तरीही चालतं. आपल्या हॉलमध्ये एखाद्या कोपऱ्याला किंवा बरेच जण टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा ठेवण्यासाठी पिवळी मोहरी आणि मीठ वापरत असतात. तुम्ही अवश्य त्याचा वापर करा. तुमचे एखादे दुकान असेल, व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी असेल तर तिथे सुद्धा एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला या पिवळ्या मोहरीचा वापर करता येईल. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तर ही पिवळी मोहरी घेऊन या. पाचवी वस्तू आहे ती म्हणजे या शुभ दिवशी तांब्या पितळीची भांडी खरेदी करणे शुभ मानलं जातं. यामुळे घरामध्ये संपत्ती वाढते, अन्नधान्य वाढते. तसेच या दिवशी कवड्या खरेदी करून त्या माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण केल्यामुळे आर्थिक समस्या देखील दूर होतात. आता बघा, शक्यतो तांबे पितळेची भांडी आपल्याकडे असतातच, म्हणजे देवपूजेसाठी खास करून आपण ते वापरतो. तुम्हाला स्वयंपाकामध्ये म्हणा किंवा तुमच्यासाठी म्हणा, तुम एखाद्या पितळेच्या भांड्याची गरज असेल, गरज पडत असेल तर किंवा तांब्याचे एखाद्या वस्तूची गरज पडत असेल तर अक्षय तृतीयेसारखा दुसरा महत्त्वाचा मुहूर्त नाही. तुम्ही आवश्यक या शुभ दिवशी या वस्तूंची खरेदी आवश्यक करा.
पिवळ्या कवड्या घ्या किंवा पांढऱ्या कवड्या घ्या किंवा थोड्याशा पट्टी लालसर असलेल्या कवड्या तुम्ही घेतल्या तर एक सगळ्या माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या गोष्टी आहेत, कारण कवड्यासुद्धा आपल्याला समुद्रातूनच मिळतात. तर या कवड्यांची खरेदी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर करता येईल आणि त्याची पूजा स्थापना सुद्धा तुम्ही याच दिवशी करू शकता, जेणेकरून त्याद्वारे मिळणारे जे काही अक्षय पुण्य आहे ते तुमच्याजवळ कायमस्वरूपी संचित राहील आणि ते वाढतच राहील. आता पुढचे सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्ही तुळशीची माळ खरेदी करू शकता. तुम्ही एक बारीक मण्याची, एक जाड मण्याची तुळशीची माळ देखील नक्की खरेदी करू शकता, कारण वैशाख महिना जो आहे तो श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. आणि या संपूर्ण महिन्यामध्ये आपण जर भगवान विष्णूंची मनापासून सेवा केली तर आपल्याला त्याचे फळ मिळतं, म्हणजे मिळतंच मिळतं. तसे तुळशीची माळ तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती तुमच्याकडे असेल, फोटो असेल किंवा आपल्या देवघरामध्ये आपण ठेवतो, म्हणजे त्याला बाळकृष्ण सुद्धा म्हणतो, तर त्यांच्या गळ्यामध्ये सुद्धा घालण्यासाठी आपण ती तुळशीची माळ नक्कीच वापरू शकतो. या दिवशी या दिवशी तुम्ही तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवण्यासाठी शालिग्राम सुद्धा घेऊ शकता. शालिग्राम हा एक अंडाकृती आकाराचा किंवा मग एक काळा गुळगुळीत असा दगड असतो आणि तो भगवान श्रीहरी विष्णूंचंच रूप आहे. तुळशी विवाहाच्या वेळी शालिग्राम आणि तुळशी माता यांचा विवाह लावण्याची पद्धत आहे. बऱ्याच जण बऱ्याच जणी काय करतात, आपल्या तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवांची पिंड ठेवताना आपल्याला दिसतात, पण हे अतिशय चूक आहे. तुळशीचं पान वाहत नाही, ज्यांना तुळशीचा स्पर्श सुद्धा चालत नाही, तर तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये शिवलिंग ठेवलेलं असेल तर ते तुम्ही उचलून घ्या आणि तुमच्या देवघरामध्ये स्थापन करा. आपल्याला बऱ्याचशा देवधर्माच्या संबंधित पूजा, त्यांच्या संबंधित वस्तू विकायला दिसतात, तर तिथे सुद्धा तुम्हाला हा शालिग्राम नक्की मिळू शकतात आणि अगदी कमी कमी किमतीमध्ये तो छोटासा काळा गुळगुळीत दगड दिसतो, तो तुम्ही घ्या आणि तुमच्या तुळशी कुंडीमध्ये त्याची स्थापना करायची. म्हणजे तुळशीबरोबर दररोज तुमच्याकडून शालिग्रामची सुद्धा पूजा होईल. या काही वस्तू आपण खरेदी करू शकतो, त्याला सोन्यापेक्षा सुद्धा जास्त महत्त्व आहे आणि खरा मान सुद्धा आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या गॉड is great YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.